Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सत्तावीस मेपासून सुरू होणाऱ्या tait दोन हजार पंचवीसच्या पेपरमधला एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट विषय म्हणजे मानसशास्त्र. तर या मानसशास्त्र म मधील सर्वात महत्त्वाचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची आपण फास्ट revision घेणार आहोत. त्यासाठी हे लेक्चर लेक्चर घेतलं आहे. चला तर मग बघूयात काही महत्त्वाचे प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, उप उपक्रम पद्धतीमध्ये डॉट डॉटवर भर दिला जातो. तर याचं उत्तर काय आहे? तर ऑप्शन नंबर फोर, वरील सर्व बरोबर. म्हणजे उपक्रम पद्धतीमध्ये स्वतः करून शिकणे, स्वतः अनुभव शिकणे, सहकार्य आणि स्वयंभावी शिकणे या हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत, यावर जोर दिला जातो. प्रामाणिक उपलब्धी चाचणी स्टँडर्डाइज अचिव्हमेंट टेस्टची खालीलपैकी एक मुख्य विशेषता कोणती आहे? तर याचं उत्तर आहे वरील पैकी सर्व बरोबर. म्हणजे निश्चितता, वैधता आणि अविश्वसनीयता ही तिन्ही मुख्य विशेषता आहेत. कशाची? तर प्रामाणिक उपलब्धी चाचणीची. शिक्षकांची ही तीन टोकी प्रक्रिया आहे कारण त्यामध्ये डॉट डॉटचा समावेश आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर वन, मूल पुस्त मूल, शिक्षक आणि अभ्यासक्रम या तीन गोष्टींचा समावेश आहे. म्हणून शिक्षकांची ही कशी प्रक्रिया आहे? तर ती तीन टोकी प्रक्रिया आहे, कारण यामध्ये तीन गोष्टी समावेश आहेत, त्या मूल, शिक्षक आणि अभ्यासक्रम होय. ओट्यावरची शाळा म्हणजे काय होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर फोर कारखान्याद्वारे चालवलेली जी शाळा होती त्या शाळेलाच ओट्यावरची शाळा असं म्हणत होतं. म्हणून ह्याचं उत्तर काय आहे? तर ऑप्शन नंबर फोर हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. भविष्यातील कामगिरीचा अंदाज लावण्यासाठी बौद्धिक क्षमतेच्या मोजमापनासाठी चाचणी ज्या घेतल्या जातात त्या चाचणीला काय म्हणतात? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, याला योग्यतेच्या चाचण्या असं म्हणतात. म्हणजे भविष्यातील कामगिरीचा अंदाज लावण्यासाठी बौद्धिक क्षमतेच्या मोजमापनासाठी घेतली जाणारी चाचणी म्हणजेच योग्यतेची चाचणी होय. पुढचा प्रश्न बघूया. सर्वात मोठा निकष ज्याच्या आधारे शिकवणे हा एक व्यवसाय आहे की नाही हे तपासणे म्हणजे शिक्षकाचे काय असते? आणि हे खाली चार ऑप्शन्स आहेत. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर, सर्वात मोठा निकष ज्याच्या आधारे शिकवणे हा एक व्यवसाय आहे की नाही हे तपासणे म्हणजे शिक्षकाचे व्यावसायिक नीतिमूल्यांचे पालन होय. म्हणून याचं उत्तर काय? Option number four. Next question बघूया. अध्यापन हेतुपूर्ण व दर्जेदार असण्यासाठी काय आवश्यक असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन फोर, वरीलपैकी सर्व बरोबर. म्हणजे अध्यापन हेतुपूर्ण व दर्जेदार असण्यासाठी निश्चित अध्ययन उद्दिष्ट, शिक्षकांचे कौशल्य व शिक्षकांचे वैज्ञानिक स्वरूप हे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत. हे तिन्ही आवश्यक असतात. म्हणून याचं उत्तर काय? ऑप्शन नंबर फोर, वरीलपैकी सर्व बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. तोंडी चाचण्यांमध्ये कशाला चाचणी घटक म्हणून वापरले जाते?
तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, छात्रांची आणि चित्रांकन या दोन गोष्टींना तोंडी चाचण्यांमध्ये चाचणी घटक म्हणून वापरले जाते. पुढचा प्रश्न बघूया. प्राथमिक पातळीवरील लिहिणे शिकवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर, वरीलपैकी सर्व बरोबर. म्हणजे कोणत्या पद्धती आहेत? तर एक आहे फ्रेंच पद्धत, दुसरी किंडरगार्टन पद्धत, तिसरी प्लेवे पद्धत. या तिन्ही पद्धती प्राथमिक पातळीवरील लिहिणे शिकवण्यासाठी उपयुक्त पद्धती आहेत. पुढचा प्रश्न, सामग्री शिक्षण दरम्यान शिक्षक कशावर लक्ष देतात? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, सामग्री शिक्षण दरम्यान शिक्षक विषय, उपविषय, सामग्री घटक या तिन्ही गोष्टींवर लक्ष देतात. म्हणून उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर फोर बरोबर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शिक्षकाने तयार केलेल्या यथायोग्य चाचणीचा प्रकार नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर फोर वाचन चाचणी हे शिक्षकाने तयार केलेल्या यथायोग्य चाचणीचा प्रकार नाही. बाकीचे सर्व आहेत, म्हणजे निबंध प्रकाराची चाचणी, वस्तुनिष्ठ प्रकारची चाचणी, नैतिकता चाचणी हे सर्व शिक्षकाने तयार केलेल्या यथायोग्य चाचणीचा प्रकार आहेत. पुढचा प्रश्न, शिकवण्याच्या संदर्भात पाठांतर करणे सर्वात लाभदाय लाभदायक कधी ठरू शकते? जेव्हा, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जेव्हा शिक्षणाचा वेगवेगळा परिणाम संबंधित माहिती गोळा करण्यासाठी, तेव्हा शिकवण्याच्या संदर्भात पाठांतर करणे हे लाभदायक ठरू शकते. पुढचा प्रश्न, असामान्य लैंगिक क्रियाशीलतेच्या पॅराफिलिया या विकासासाठी खालीलपैकी कशास नियमित घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येत नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, सुरुवातीच्या काळातील अंमली पदार्थांचा गैरवापर हा घटक हा ग्राह्य धरण्यात येत नाही. म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन वन. पुढचा प्रश्न, चिंताविकार अशा तऱ्हेने योग्यपणे स्पष्ट केला जाऊ शकतो. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, विचित्र विचार या प्रकारे चिंता विकार हा योग्यपणे स्पष्ट गेला स्पष्ट केला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघूया, अध्ययन अकार्यक्षमतेचे उदाहरण म्हणजे काय? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, डिस्लेक्सिया म्हणजेच वाचन अक्षमता हे अध्ययन अकार्यक्षमतेचे उदाहरण आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. भारतात आढळणारा सर्वात सामान्य मानसिक आजार कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मज्जासंस्थेशी निगडीत नैराश्य हा भारतात आढळणारा सर्वात सामान्य मानसिक आजार आहे. पुढचा प्रश्न बघूया. संशोधनामध्ये असे दिसून आले आहे की खालील कारणामुळे शिक्षकांमध्ये चिंताग्रस्त असल्याचा सर्वात जास्त आकडा आहे. तर याचं उत्तर काय आहे बरोबर? ऑप्शन नंबर तीन, ताण म्हणजे शिक्षकांमध्ये सर्वात जास्त चिंताग्रस्त असल्याचा आकडा जास्त आहे, त्याचं कारण काय आहे असं संशोधनामध्ये दिसून आले, तर ते कारण आहे ताण. पुढचा प्रश्न बघूयात. मनस्थिती किंवा वर्तन बदलवण्यासाठी कोणत्याही औषधी किंवा रसायनाचा वापर झाल्यामुळे अं अपंगत्व येते, त्याला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, औषधांचा गैरवापर म्हणतात. म्हणजे स्वतःची मनस्थिती बदलवायची असेल किंवा वर्तन बदलवण्यासाठी काय करतात, रसायनं किंवा औषधं अतिप्रमाणात घेतात, त्या अतिप्रमाणामुळं अपंगत्व येतं आणि यालाच काय म्हण म्हणतात तर औषधांचा गैरवापर असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कोणते बौद्धिक अक्षमतेचे उदाहरण आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर वन, मतिमंदत्व हे बौद्धिक अक्षमतेचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता विकासात्मक विकार आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे option number one, A S D हा विकासात्मक विकार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. एखाद्या मुलाला संवाद साधण्यास अडथळा येत असल्यास परंतु उच्च बुद्धिमत्ता पातळी असल्यास त्याला कोणता त्रास असू शकतो? म्हणजे मुलगा हुशार आहे, त्याची बौद्धिक पातळी उच्च आहे, परंतु बोलताना किंवा संवाद साधना साधताना त्याला जर अडथळा येतोय, तो बोलू शकत नाही पण हुशार आहे, तर त्याला कोणता त्रास असू शकतो? तर याचा करेक्ट आन्सर आहे option number one, autism spectrum disorder हा त्रास त्या मुलाला असू शकतो. त्यामुळे तो हुशार असूनही, उच्च बुद्धिमत्ता पातळी असूनही तो मुलगा संवाद साधण्यास त्याला अडथळे येऊ शकतात.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे video तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.